26 जानेवारी 2025 RF Naik school आणि FG Naik कॉलेजमधील 1600हून अधिक विद्यार्थ्यांनी वीरभद्रासन एक, वॉरियर पोज एक एका मिनिटासाठी सादर करून योगामध्ये एक नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला. या अविश्वसनीय कामगिरीला वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाने अधिकृतपणे मान्यता दिली आणि सन्मानित केले. मुख्य संपादक सुषमा नार्वेकर यांनी हा सन्मान प्रदान केला. अष्टांग संस्था ऑफ योगा अँड नॅचरोपॅथी, ऐरोली यांचे संस्थापक आणि संचालक डॉक्टर संदीप डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली आणि श्रीमती अनुजा अयंगार यांच्या अटळ पाठिंब्याने हा वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक करणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर डोंगरे यांनी यापूर्वी सात वैयक्तिक आणि ग्रुप सोबत जागतिक विक्रम प्रस्थापित केले आहेत, जे योग आणि समग्र कल्याणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी वचनबद्धता दर्शवली. या कार्यक्रमाला ऐरोलीचे माजी आमदार संदीप नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थी आणि आयोजक संघाचे अभिनंदन केले. हा अनुदान कार्यक्रम केवळ सर्व PT शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रम आणि पाठिंब्यामुळे शक्य झाला. प्राचार्य प्रताप महाडिक आणि रवींद्र पाटील यांनी या कार्यक्रमाला अंमलबजावणीत सर्वतोपरी सहकार्य केले.
अष्टांग योगा ग्रुप यांच्या माध्यमातून ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यामध्ये पुढाकार घेतला गेला. त्यामधील डॉक्टर डोंगरे सर असतील, अयंगर मॅडम असतील, त्यांची पूर्ण टीम यांनी ह्या मुलांना ट्रेनिंग दिली. श्रमिक शिक्षण संस्थेचे राफा नाईक विद्यालय, महाविद्यालय आणि कनिष्ठ विद्यालय याचे सर्व प्राचार्य, PT शिक्षक, त्याबरोबर सगळे विद्यार्थी यांनी घेतलेला सहभाग आणि पालकांनी त्यांना दिलेलं पाठबळ या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपण हा 1600 विद्यार्थ्यांनी एक आसन केलेलं आहे वीरभद्रासन म्हणून, मॅक्झिमम 1 मिनिट होल्ड, आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियातर्फे आपल्याला हा अवॉर्ड मिळालेला आहे. हे आमच्या संस्थेतर्फे हे आठवं रेकॉर्ड आहे, विश्वविक्रम आहे. पहिले 7 काही त्यात माझे इंडिव्हिज्युअल आहेत आणि हा सेकंड ग्रुप रेकॉर्ड आहे. आणि जस्ट फॉर your information, आम्ही आजच संध्याकाळी 9वा रेकॉर्ड पण करतो आहोत. आणि हे आपण ह्यासाठी करतोय की एक योगाचा अवेअरनेस यावा, विद्यार्थ्यांमध्ये योगाची आवड निर्माण व्हावी, त्यांनाही वाटावं की अरे आम्हाला पण काहीतरी रेकॉर्ड करायचं आहे आणि त्यांच्यामध्ये एक लहानपणापासूनच योगाची आवड निर्माण व्हावी म्हणून आपण हा रेकॉर्ड केलेला आहे. आणि याच्यामध्ये राफा नाईक शाळा, विद्यालय आणि त्यांचं सिनियर कॉलेज याच्या विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि महत्वाचं म्हणजे संदीपजी नाईक साहेब यांचं खूप खूप सहकार्य झालेलं आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच हा रेकॉर्ड आज आपल्याला करता आला. धन्यवाद. खूप छान वाटतंय. ऑब्व्हियसली हा रेकॉर्ड आम्हाला आज मिळाला, ऑन the spot मिळाला आणि एफर्ट्स खूपच घेतले मुलांनी. आमचे जे डेमो पण तुम्ही पाहिले असतील आणि ही छोटी छोटी मुलं यांची तयारी आम्ही रोज मैदानामध्ये करून घेत होतो. आपला हा 1 मिनिट 60 सेकंडचा ऍक्च्युली रेकॉर्ड आहे, पण आम्ही त्यांच्याकडून 90 सेकंडची प्रॅक्टिस करून घेतली होती आणि खूप छान पद्धतीने ते करत होते. मुलांचं ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पार्टिसिपेशन आहे, त्यांच्यामुळे हा रेकॉर्ड झालेला आहे आणि खूप परिश्रम घेतात, आवड पण निर्माण झाली आहे मुलांमध्ये आणि ते ह्याचं मेन ज्याला आपण सक्सेस म्हणू शकू ते आहे ह्या प्रोग्रामचं.
सगळ्यांना माझ्यापासून मनपूर्वक अभिनंदन. It's a team work. सारे RF Naik स्कूलचे जे सर आहेत, साऱ्या मॅम्स आहेत, इव्हन स्टुडंट सुद्धा, त्या सगळ्यांना धन्यवाद. त्यांच्याशिवाय हे एवढं मोठं वर्ल्ड रेकॉर्ड पॉसिबल झालंच नसतं.
आज या मुलांनी जे वीरभद्रासनमध्ये जे वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे ते अतिशय जोखाडण्यासारखं आहे. त्यांची जी चिकाटी जी दिसली उन्हामध्ये 12-12 वाजेपर्यंत दुपारी त्यांनी जे प्रयास केलेले आहेत, त्यांची देशभक्ती खरंच खरंच जोखाडण्यासारखी आहे. आणि आमचे जे इन्स्टिट्यूट आहे अष्टांग इन्स्टिट्यूट, त्यातर्फे या सगळ्या मुलांना मी मनपूर्वक धन्यवाद, अभिनंदन करते. Thank you.
आज the Ashtanga Institute of Yoga and Naturopathy कडून आम्ही हा वर्ल्ड रेकॉर्ड सेट केला आहे आणि यामध्ये RF Naik स्कूलचे 1600 मुलं होती आणि त्यांनी वीरभद्रासन आसन 1 मिनिटासाठी होल्ड केला आहे. हा it's a first of its type world record आणि खूप अभिमान वाटतोय अष्टांग इन्स्टिट्यूटसाठी पण. डॉक्टर संदीप डोंगरे ज्यांचे फाउंडर आहेत, अनुजा मॅम आणि स्पेशली स्टुडंट्स ज्यांनी एवढं छान केलंय, त्यामुळे thank you to everyone. आणि I think आम्ही अजून असे खूप करू पुढे वर्ल्ड रेकॉर्ड आणि अजून इन्स्पायर करू सगळ्यांना. Thank you.
Yes, खूप छान वाटत आहे. आज 1600 पेक्षा जास्त मुलांनी परफॉर्म केलं इथे आणि एक असं एक मिनिटासाठी होल्ड केलंय. सो खरंच अभिमानास्पद आहे आणि मुलांचे जे एफर्ट्स आहेत ते पण खूप म्हणजे त्यांचं अप्रिशिएट करण्यासारखे आहेत. आणि आमच्या इन्स्टिट्यूटने तसे बरेच वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे आणि हा आठवा वर्ल्ड रेकॉर्ड आहे जो पुन्हा एकदा आम्ही सगळ्या मुलांकडून करून घेतलेला आहे. आणि संदीप सरांनी, अनुजा मॅमने खूप मेहनत घेतली आहे आणि येस, आणि ती मेहनत दिसली मुलांच्या परफॉर्मन्स वरून. सो खरंच खूप अभिमान वाटतं आणि खूप छान वाटतंय.
आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आमच्या श्रमिक शिक्षण मंडळ, राफा नाईक विद्यालय व FG Naik महाविद्यालय यांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वीरभद्रासन या योगासनाच्या माध्यमातून अष्टांग इन्स्टिट्यूट याच्या सहकार्यानं आज एक जागतिक विक्रम विद्यार्थ्यांनी रचलेला आहे. आणि खरं तर हा जागतिक विक्रम रचत असताना या अष्टांग योगा इन्स्टिट्यूटचे डॉक्टर संदीपजी डोंगरे सर आणि अनुजा अयंगर मॅडम यांच्या माध्यमातून खरं तर हा विश्व रेकॉर्ड आपण केलेला आहे. हा सगळा रेकॉर्ड करत असताना आमच्या श्रमिक शिक्षण मंडळाचे विद्यमान अध्यक्ष, प्रथम आमदार ऐरोली विधानसभा श्री संदीपजी नाईक साहेब, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, त्याचबरोबर प्रमुख विश्वस्त डॉक्टर संजीवजी नाईक साहेब आणि सचिव सागरजी नाईक साहेब यांच्या सहकार्यातूनच हा विश्व रेकॉर्ड आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि या विश्व रेकॉर्डसाठी सर्व शाळा महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व पालक, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी यांच्या साक्षात्काराने किंबहुना त्यांच्या साक्षीने हा रेकॉर्ड या ठिकाणी पार पडलेला आहे आणि हे सर्व यश किंबहुना श्रमिक शिक्षण संस्थेचं सामूहिक यश या ठिकाणी आम्ही मानतो आणि या यशामागे अर्थातच आपण सर्वांनी दिलेलं सहकार्य निश्चित आमच्यासाठी प्रेरणादायी आणि स्फूर्तिदायक ठरेल. आणि याच्यातूनच आत्ताच अध्यक्षांनी त्यांच्या भावना व्यक्त करताना हे एक छोटे रेकॉर्ड आमच्यासाठी आहे, याच्यातून अजून नवीन रेकॉर्ड्स आम्ही या ठिकाणी निश्चित करू असा देखील या ठिकाणी आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद.
World Record Book of India, Virabhadrasana. आम्ही आज खूप अत्यानंद होतोय की ह्या रेकॉर्डमध्ये पोहोचलेलो आहोत आणि एकूण जवळपास 1600 पेक्षा जास्त माझ्या विद्यार्थ्यांनी आमच्या शिक्षकांच्या आणि अष्टांग इन्स्टिट्यूट ऑफ योगाच्या माध्यमातून हा रेकॉर्ड केलेला आहे. असे अनेक रेकॉर्ड आम्ही आमच्या शिक्षकांच्या माध्यमातून करत असतो. हे टीम वर्क आहे आमचं. अर्थात याचं सर्व क्रेडिट संस्था श्रमिक शिक्षण मंडळ, संदीपजी नाईक साहेब यांना जातं. आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचा आशीर्वाद, दादांचा आशीर्वाद हा आम्हाला नेहमी कामी येतो आणि म्हणून आम्ही पुन्हा भविष्यामध्ये असेच वर्ल्ड रेकॉर्ड करत राहू. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.